मराठा विद्या प्रसारक समाजाचे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय वडनेर भैरव येथे 2 दिवसीय स्पर्धा परीक्षा कार्यशाळा संपन्न. वडनेर भैरव महाविद्यालयामध्ये स्पर्धा परीक्षा कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेच्या पहिल्या दिवशी पोलीस उपनिरीक्षक श्री नितीन कदम यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा संदर्भात मार्गदर्शन केलं. त्यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांना कसं सामोरं जावं व तयारी कशी करावी या संदर्भात सखोल मार्गदर्शन करून विविध स्पर्धा परीक्षांचे स्वरूप समजावून सांगितले. या कार्यशाळेच्या दुसऱ्या दिवशी प्रमुख पाहुणे म्हणून श्री संतोष शेलार, व्यवस्थापक, महिंद्रा फायनान्स यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. श्री शेलार यांनी विद्यार्थ्यांना विविध बँकिंग क्षेत्रातील संधी या विषयावर मार्गदर्शन करून विविध बँकिंग, त्यांची तयारी कशी करावी याचे सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे प्राचार्य एस. एस. तावडे यांनी भूषवलं. त्यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगत विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांना सामोरं जावं तसेच महाविद्यालयाचा व संस्थेचे नावलौकिक वाढवावा, महाविद्यालय या संदर्भात अनेक असे कार्यक्रम राबवत असते असे विद्यार्थ्यांना संबोधले. विद्यार्थी हा महाविद्यालयाचा प्रमुख घटक आहे. विद्यार्थ्यांना चांगले मार्गदर्शन मिळाल्यास विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात आपली कामगिरी चांगल्या प्रकारे बजावू शकतात असे महाविद्यालयाचे प्राचार्यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक डी. बी. माळे यांनी केलं. या कार्यक्रम प्रसंगी महाविद्यालयातील स्पर्धा परीक्षा प्रमुख श्री ओ. एस. गावले, IQAC प्रमुख श्री मोहिते, ज्येष्ठ प्राध्यापक पगारे सर, प्राध्यापक शिंदे मॅडम, प्राध्यापक दवंगे मॅडम, पाटील मॅडम, जगताप मॅडम, प्राध्यापक लांडगे सर, ठाकरे सर, सर्व सहकारी प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक मयुरी दवंगे यांनी केलं तर आभार प्राध्यापक प्रतिभा शिंदे मॅडम यांनी केलं.
मी सर्वांचे आभार मानतो. तुम्ही मला इथं बोलवलं व बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो व धन्यवाद देतो. माझे नाव नितीन लक्ष्मण कदम. मी राहणार पिंपळगाव बसवंत. सध्या CRPF, Central Reserve Police Force यामध्ये सब इन्स्पेक्टर या पदावर कार्यरत आहे. 2022मध्ये माझं सिलेक्शन झालेलं होतं. तर बघा, स्पर्धा परीक्षा ही एक करिअरसाठी एक खूप छान ऑप्शन असू शकतं आणि होतही. जर तुम्ही योग्य पद्धतीने अभ्यास केला, नियोजन केलं, तुम्हाला काय मिळवायचं, काय टार्गेट आहे तुमचं, काय ध्येय आहे, हे जर तुम्ही फिक्स केलं तर तुम्हाला तुमचं टार्गेट अचीव्ह करण्यास कोणी रोखू शकत नाही. तर हे स्पर्धा परीक्षेचे विश्व, यामध्ये तुम्ही UPSC, MPSC, staff selection, अशा बँकिंग, अशा विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षा आहेत. तर आपले बहुतेक विद्यार्थी जास्तीत जास्त MPSC कडे वळतात.
बहुतेक विद्यार्थ्यांना जे आहे महाराष्ट्रातले बघितलं मी, ज्यावेळेस मी स्टाफ सिलेक्शनची एक्झाम दिली तर महाराष्ट्राचा त्यामध्ये टक्का खूप कमी आहे, 1% पेक्षा खूप कमी आहे. ज्यावेळेस माझं सिलेक्शन झालं तर त्यामध्ये जवळजवळ आमची 750ची बॅच होती, 750 विद्यार्थी होते. त्यामध्ये महाराष्ट्रातील फक्त 12 विद्यार्थी होतो आम्ही. हरियाणा, राजस्थान वगैरे, बिहार, UP यामधील मुलांचा खूप मोठा पर्सेंटेज किंवा टक्का त्यामध्ये असतो आणि महाराष्ट्रातील मुलं त्या बाबतीत अनभिज्ञ आहेत. स्टाफ सिलेक्शन असेल, बँकिंग असेल, महाराष्ट्रातले जास्तीत जास्त मुलं MPSC वगैरेकडे जास्त वळतात. तर तिकडे सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांनी इंटरेस्ट दाखवला पाहिजे, रुची दाखवली पाहिजे. खूप छान छान पोस्ट आहेत त्यामध्ये सुद्धा. MPSC करताना तुम्ही जर टार्गेट ठरवलं की मला ही पोस्ट मिळवायची, ती पोस्ट मिळवायची, तुम्ही अगोदर त्याबद्दल माहिती घ्या, नॉलेज मिळवा. MPSC म्हणजे नुसतं MPSC मध्ये कोणकोणत्या पोस्ट असतात, राज्यसेवा ही एक प्रकारची आहे. राज्यसेवेमध्ये तुम्ही नायब तहसीलदार पासून ते डेप्युटी कलेक्टर, DYSP पर्यंतच्या पोस्ट त्यामध्ये असतात. क्लास 2 पासून ते क्लास 1 पर्यंतच्या पोस्ट त्यामध्ये असतात. त्यानंतर कंबाईन एक असते, त्यामध्ये क्लास 2 आणि क्लास 3. कंबाईन 2 मध्ये क्लास 2 आणि क्लास 3 मध्ये, क्लास 2 मध्ये PSI, STI आणि ASO या प्रकारच्या 4 प्रकारच्या पोस्ट आहेत. त्यामध्ये अजून एक आहे विक्री निरीक्षक वगैरे. आणि क्लास 3 मध्ये लिपिक, त्यानंतर टॅक्स असिस्टंट या प्रकारच्या पोस्ट आहेत. तर तुम्ही या परीक्षा सहज तुम्ही टार्गेट 11वी 12वी पासून किंवा तुम्ही आता ग्रॅज्युएशनला असाल, फर्स्ट इयरला, सेकंड इयरला किंवा थर्ड इयरला, तुम्ही आतापासून जर स्टडी स्टार्ट केला तर तुम्ही ग्रॅज्युएशन होईपर्यंत पहिल्या दुसऱ्या वर्षात तुमचं टार्गेट तुम्ही अचीव्ह करू शकता. स्पर्धा परीक्षा म्हटलं की यामध्ये तुम्हाला 2-3 वर्ष, 3-4 वर्ष वेळ द्यावा लागतो. त्यासाठी तुम्हाला तेवढा संयम, तेवढा आत्मविश्वास, तेवढी जिद्द, तेवढी चिकाटी तुमच्यामध्ये असली पाहिजे, तरच तुम्ही तुमचं ध्येय गाठू शकता. त्यामुळे तुम्हाला नेमकं काय मिळवायचंय, तर क्लास 2 मध्ये जर तुम्हाला PSI करायचं असेल तर त्यामध्ये प्री एक्झाम असते. प्री हा 100 मार्काचा पेपर असतो. त्यामध्ये तुम्हाला जे तुम्हाला आर्ट्सचे विद्यार्थी असतील त्यांना जे सब्जेक्ट शिकवले जातात, history, geography, polity, economics.
Lokmanya 24 news प्रतिनिधी वडनेर भैरव, विकास चव्हाण.